आपण आज इथं बनवले खूप कमी साहित्यापासून झटपट बनणारं असं सोड्याचं कालवण. नमस्कार, मी sushmadhumal, sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण सोड्याचा रस्सा बघणार आहोत, म्हणजे कालवण कसं झटपट बनवायचं. पाहुणे आले तर 10 मिनिटात बनतं हे कालवण. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. आपण आज सोड्याचा रस्सा बघतोय किंवा कालवण त्याला म्हणतात. इथं मी सोडे घेतले, 2 माणसांच्या प्रमाण तुम्हाला दाखवले. त्याच्यामध्ये 1 बटाटा घेतलाय बारीक चिरून, 2 कांदे घेतलेत आणि कोथिंबीर, आलं, लसूण आणि हे ह्याचं वाटण घेतलेलं आहे. तेल घेतले 3 पळी, बेडगी चटणी घेतली 1 चमचा, 1.5 चमचा आपलं कांदा लसूण चटणी घेतली, हळद घेतली अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, पाणी लागणार आहे. तर चला आपण सोड्याच्या कालवणासाठी सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला कढईमध्ये आपण जे सोडे घेतलेत ते छान भाजून घ्यायचे, जेणेकरून त्याचा उग्रासपणा निघून जातो. छान भाजायचे आणि मग आपल्याला हे पाण्यात भिजत टाकायचे. बघू शकता आपले सोडे इथं भाजून झालेले आहेत. आता आपल्याला ना ते एका पाण्यामध्ये, भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये हे भाजलेले सोडे काढून ठेवायचे. बघू शकता, तर ह्याला आपल्याला पाच मिनिटं ह्या पाण्यामध्येच भिजत ठेवायचे आणि मग स्वच्छ 2 वेळा पाण्याने धुवून आपल्याला ते करायला घ्यायचे. बघू शकता 10 मिनिटं मी हे सोडे पाण्यामध्ये ठेवले होते आणि 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. आता आपल्याला येत ना हे सोडे तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे. सगळ्यात अगोदर कढईमध्ये मी पहिलं थोडंच तेल टाकून घेते. तर हे तेल छान गरम होऊन देऊया. तेल आपलं इथं छान गरम झाले. आता आपण जे धुवून घेतलेत सोडे ते आपल्याला त्या तेलामध्ये टाकायचे, छान परतून घ्यायचे. असं केल्याने काय होतं, तुमचा सोड्याचा जो उग्रासपणा असतो तो पूर्ण निघून जातो आणि चवीला खूप छान ग्रेव्ही लागते. छान असं तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे. सोडे करताना ना तुम्ही अशा छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवा. तळून घ्यायचे सोडे, काय काहींना माहिती नसतं, काय काय न तळताच टाकतात, मग ते उग्रास लागते त्याची ग्रेव्ही. अशा पद्धतीने तुम्ही करा, तुमच्या सोड्याची ग्रेव्ही एकदम चवीला खूपच छान लागते आणि उग्रासपणा पण येत नाही. बघा आपण हे छान तळून घ्यायचंय. हे मी सोडे आहेत ना 2 माणसांच्याच प्रमाणात दाखवलेत. तुम्हाला किती माणसांच्या प्रमाणात करायचे त्यानुसार तुम्ही सोड्याची कमी जास्त क्वांटिटी करू शकता. हे 2 माणसांना खूप झालं.
बघू शकता ह्याला कलर पण छान आलाय. आता आपल्याला सोडे काढून घ्यायचे. बघू शकता एका प्लेटमध्ये मी सर्व सोडे काढून घेते यातले. आता आपल्याला ह्याच कढईमध्ये ना थोडंसं तेल ऍड करायचं. ऑलरेडी त्यात थोडं तेल आहे. आता मी राहिलेलं हे 1.5 पळी तेल पण ह्याच्यामध्ये ऍड करते. आपल्याला तेल छान गरम होऊन द्यायचंय. आज आपण इथं सोड्याचं जो रस्सा बघतोय किंवा कालवण त्याला म्हणतात, कोण रस्सा म्हणतं कोण कालवण म्हणतं, एकदम साध्या पद्धतीने जास्त मसाल्याचा वापर न करता झटपट बनणारं दाखवतोय. त्यासाठी मी इथं 2 कांदे घेतलेत. तेलामध्ये हे छान आपल्याला परतून घ्यायचे. आपला इथं कांदा पण छान झालेला आहे आणि वाटण आपलं ह्याच्यामध्ये टाकायचंय. ह्याच्यात काही जास्त मोठं वाटण घेतलेले नाही. लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर घेतली बस. आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये ऍड करायचं. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया. 1.5 ते 2 चमचा कांदा लसूण मसाला घेतलाय, आमचा घाटी चटणी ती टाकते. आणि 1 चमचा जवळजवळ बेडगी चटणी घेतली, त्याने छान कलर येईल. आता हे व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण एक बटाटा चिरून घेतलाय आणि हा साली सकट घेतलाय. तुम्हाला साल काढून घ्यायचा असेल तर घेऊ शकता, पण साली सकट सुद्धा बटाटा खूप छान लागतो. आता आपल्याला आणि एवढी जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, एवढ्या पद्धतीचं मी त्याला अशा फोडी करून घेतल्यात. आता त्या ह्या मसाल्याबरोबर टाकून द्यायच्या. आणि आपण जे सोडे तळून घेतले ते पण ह्याच्यामध्ये ऍड करूया. चवीनुसार मीठ आपल्याला टाकायचं. आता हे आपल्याला छान भाजून घ्यायचंय मसाल्याबरोबरच.
बघितलं ना तुम्ही, ह्याच्यामध्ये काय मसाल्याचा जास्त तामझाम नाही, एकदम साध्या सिंपल पद्धतीने आणि झटपट बनणार. तुम्हाला सोड्याची आठवण आली तर अगदी 10 मिनिटात हे सोड्याचं कालवण बनतं. बघू शकता. आपण हे छान भाजून घेतले आणि ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण जो मसाला वाटलाय त्याच्यामध्येच मी पाणी ऍड केले आणि हेच पाणी आता आपल्याला ह्याच्यात थोडं थोडं करून टाकायचंय. पहिलं मी थोडंच टाकणार आहे. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की गरम पाणी टाकायचं का थंड पाणी, तर मी तरी नॉर्मल पाणी टाकते, गरम नाही टाकत शक्यतो लवकर. आता ह्याच्यामध्येच पहिलं छान तरी येऊन द्यायची, थोडंसंच पाणी टाकले आणि मग राहिलेलं आपल्याला पाणी त्याच्यामध्ये ऍड करायचंय. बघू शकता 5 मिनिटातच आपल्याला तरी वर येताना दिसतेय ना. आता आपण थोडं थोडं करून अजून पाणी टाकूया. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाण्याची क्वांटिटी ठेवू शकता. आता आपल्याला बारीक गॅस करून बघा आता हे शिजवायला ठेवायचे 10 मिनिटं जवळजवळ आपण शिजवून घेऊया, कारण की आपण सोडे तळून घेतलेत त्यामुळे ते पटकन शिजतात आणि ज्यावेळेस ते सोडे त्या ग्रेव्हीमध्ये शिजतात ना ती ग्रेव्ही अप्रतिम लागते. मग तुम्ही चपाती भाकरी बरोबर कशाबरोबर सुद्धा ट्राय करा, 4 घास जास्तच जातात. आता आपण हे 10 मिनिटं छान शिजवून घेऊया. बघा जवळजवळ 10 मिनिटं झालेत आणि आपली ग्रेव्ही शिजत आली का आपण बघूया. यातला बटाटा पहिला बघूया झालाय का. बघू शकता बटाटा पण झालेला आहे आणि सोडा पण बघूया आपण झालाय का ह्याच्यामध्ये शिजून. सोडा पण शिजलेला आहे. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढूया. बघू शकता इथं आपली झटपट 10 मिनिटात बनणारी सोड्याचे कालवण तयार झालेलं आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. बघा तुम्हाला इतकी आवडेल कारण की खूप झटपट बनती, त्यात कुठल्याही जास्त मसाल्याचा वापर नाही, साधी सिंपल अशी आपली सोड्याचं रस्सा तयार झालेला आहे. आपण हे बनवलेले सोड्याचे कालवण तुम्ही चपाती भाकरी भाताबरोबर कशाबरोबर सुद्धा ट्राय करून बघा, खूपच छान लागतं. तुम्हाला जास्तच जेवण जाईल, एक चपातीच्या ठिकाणी तुम्ही 2 चपाती खाताल, इतकं सुंदर लागतं. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा.
मी दाखवलेल्या झटपट बनणाऱ्या सोड्याची कालवणची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.